आपल्या भिशीच्या ग्रुपवर केलेली आपण आता भिशीचे पैसे जे जमा करायलोत, ही बचत करायलोत, पण आता या पैशांचं करायचं काय?
करायचं काय?
हां, त्याच्यावर एक आणि कोण कोण काय काय करणार आहे या पैशाचं?
सुरुवात करा.
कवितेचं शीर्षक आहे भिशीवाल्या मैत्रिणींचा मेळा. भिशीवाल्या मैत्रिणींचा जमला भारी मेळा, भिशीवाल्या मैत्रिणींचा जमला भारी मेळा, सर्व मैत्रिणीला केले दीपालीने गोळा, सर्व मैत्रिणीला केले दीपालीने गोळा. भिशीच्या निमित्ताने एकत्र साऱ्या येऊ, भेटून करू गमती जमती हसू खेळू गाऊ. भिशीच्या निमित्ताने एकत्र साऱ्या येऊ, भेटून करू गमती जमती हसू खेळू गाऊ. सुख दुःखाच्या गाठी सोडवू आनंदाने, पैशांची ही बचत होई सांगू अभिमानाने. स्वप्नांना मिळेल नवे रूप नवा रंग, बुडून या जाऊ त्यात होऊ साऱ्या दंग. पण शोभा म्हणाली, मैत्रिणींनो या पैशाचं करायचं काय, या पैशाचं करायचं काय? एक एक जण मग सांगते बघा काय, एक एक जण मग सांगते बघा काय. राणी म्हणाली, राणी म्हणाली अशी अशी घेईन मी सोन्याची ठुशी. राणी म्हणाली अशी अशी, राणी म्हणाली अशी अशी घेईन मी सोन्याची ठुशी. सपना म्हणाली, सपना म्हणाली हे घेईन ते घेईन, मी माझ्या पैशाचं असंच करीन तसंच करीन. माधुरी म्हणाली, माधुरी म्हणाली नाही ग बाई, या सपनासारखे माझे मुळीच नाही. भिशीचे पैसे मी बचत करीन, संसाराला थोडासा हातभार लावीन. रेखा म्हणाली, रेखा म्हणाली नातवंडासाठी खेळणी घेईन मी, नातवंडासाठी खेळणी घेईन मी, त्याच्या ओठावरचं गोड हसू पाहीन मी, त्याच्या ओठावरचं गोड हसू पाहीन मी. शीतल म्हणाली, शीतल म्हणाली मनाच्या खिडकीचे उघडून दार, मनाच्या खिडकीचे उघडीन दार, पॅराशूटने उडेल जशी आकाशात घार.
पॅराशूटने उडेल जशी आकाशात घार. शारदा म्हणाली, इकडे शारदा, शारदा म्हणाली, मैत्रिणींची ट्रीप काढून जाईल नव्या गावी, मैत्रिणींची ट्रीप काढून जाईल नव्या गावी, वर्षातून अशी ट्रीप एकदा तरी व्हावी, वर्षातून अशी ट्रीप एकदा तरी व्हावी. पार्थवी म्हणाली, हिच्या सुनबाई, पार्थवी म्हणाली, भिशी लागली की करील ड्रायफ्रूटचे लाडू, भिशी लागली की करील ड्रायफ्रूटचे लाडू, सासरी खाऊन थोडे माहेरी ही धाडू.
ए, बरोबर पार्थवीच्या नवऱ्याचाच फोन आला, बरोबर पार्थवी नाव ऐकलं.
सासरी खाऊन थोडे माहेरी ही धाडू.
छान केलं.
उषा म्हणाली, उषा म्हणाली, पैसे पैसे ठेवीन जपून मी जपून, पैसे पैसे ठेवीन जपून मी जपून, गरजेच्या वेळीच खर्च करीन खर्च करीन. विद्या म्हणाली, विद्या म्हणाली, सासूबाईंसाठी मी शालू घेईन भारी, सासूबाईंसाठी मी शालू घेईन भारी, आणि त्याचा बाई असेल काठ जर तारी. सुमित्रा म्हणाली, सुमित्रा म्हणाली, नवरोबासाठी घेईन सरप्राईज गिफ्ट, नवरोबासाठी घेईन सरप्राईज गिफ्ट, भिशी लागली की प्रेमात होईल अजून शिफ्ट. सविता म्हणाली, सविता म्हणाली, पार्लरला देईल मी नवा आकार, पार्लरला देईल मी नवा आकार, कलेतून माझे स्वप्न करील साकार, कलेतून माझे स्वप्न करील साकार. मंजिरी म्हणाली, मंजिरी म्हणाली, व्हिडिओसाठी मला बाई फोन हवा नवा, व्हिडिओसाठी मला बाई फोन हवा नवा, रील्स मधून माझा छंद पूर्ण व्हायला हवा. ओके, रील्स मधून माझा छंद पूर्ण व्हायला हवा. सारिका म्हणाली, सारिका म्हणाली, माझ्यासाठी बाई शॉपिंग सर्वात भारी, माझ्यासाठी बाई शॉपिंग सर्वात भारी, भिशी लागली की खुशीत उडेल माझी स्वारी.
आता दीपाली म्हणाली, दीपाली म्हणाली, भिशीच्या पैशात काही येणार नाही कार, भिशीच्या पैशात काही येणार नाही कार, म्हणून बाई घेईल मी मोत्यांचा हार, म्हणून बाई घेईल मी मोत्यांचा हार, आणि उरले पैसे तर बघेन पाण्याचा जार.
हा, मी राहिले.
लक्ष्मी म्हणाली, लक्ष्मी म्हणाली माझे काय, अहो लक्ष्मी म्हणाली माझे काय, माझ्या नावातच पैसा पैसा हाय, माझ्या नावातच पैसा पैसा हाय. तरीही ठरवले मी काहीतरी, तरीही ठरवले मी काहीतरी, पतिदेवांसोबत करील पंढरीची वारी, अहोंसोबत करील पंढरीची वारी. आणि शेवटी शोभा म्हणाली छान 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 छान, शोभा म्हणाली छान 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 छान, यासाठी लिहीन मी कविता छान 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 छान.
एकदम भारी.
मैत्रिणींनो, भिशीच्या मैत्रीचा ठेवा सगळ्या मान, भिशीच्या मैत्रीचा ठेवा सगळ्या मान, भिशीच्या पैशाचा उपयोग करा, भिशीच्या पैशाचा उपयोग करा, नाहीतर काय होईल, नाहीतर काय होईल, आ विचारा सगळ्या, नाहीतर काय होईल. अहो नोटबंदी आली तर आपला पैसा वाया जाईल. धन्यवाद.